औषधं लागतात ती मोफत, त्याला जो इलाज लागतो तो मोफत, त्याला जो ऑपरेशन लागतं ते मोफत. आणि एवढंच नाही तर वयोश्री सारखी योजना आणली आणि त्या योजनेच्या अंतर्गत आमच्या घरच्या वयस्कर लोकांना चष्मा पाहिजे असेल तर चष्मा, कानाचं यंत्र पाहिजे तर यंत्र, कवळी पाहिजे तर कवळी, स्टिक पाहिजे तर स्टिक, कमोड पाहिजे तर कमोड, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. आज आपण पाहू शकतो एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं, पिण्याच्या पाण्याच्या योजना, पाटबंधाऱ्याची कामं, पुलांची कामं. अरे सोलापूर जिल्हा बघा, अख्खा जिल्हा बदललेला आहे. या जिल्ह्यामध्ये जेवढे हायवे आपल्याला पाहायला मिळतात ते यापूर्वी आम्ही कधी पाहिले नव्हते. आमच्या पंढरपूरला इतके वर्ष पालख्या जातात, पालखी मार्गाचा विचार कोणी केला नव्हता. पहिल्यांदा तो विचार नरेंद्र मोदीजी आणि आमच्या नितीन गडकरींनी केला आणि त्या ठिकाणी पालखी मार्ग देखील तयार होतोय. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो 1 लाख कोटी रुपये युपीएच्या काळात त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च व्हायचे. आज वर्षाला 13 लाख कोटी रुपये मोदीजी या ठिकाणी रस्त्यांवर आणि सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करतात. देश बदललाय आणि मी तुम्हाला आठवण करून देतो बंधू भगिनींनो, आठवा ते दिवस कोविडचे, ज्या काळामध्ये नातेवाईकांकडे जाणं देखील चोरी होती, मौत मिट्टीला देखील जाता येत नव्हतं. अशी अवस्था होती की कोणी नातेवाईक घरी आला तर लोक रागाने पाहायचे, हा करोना तर घेऊन आला नाही, आता आमच्या घरच्यांचं काय होईल. किड्या मुंग्यासारखे लोक मरत होते, आजूबाजूचे लोक रोज मरत होते आणि आपल्याला समजत नव्हतं आम्ही तरी वाचू का. अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये जगामध्ये लोक म्हणायचे आता भारताला कोणी वाचवू शकत नाही, या भारतामध्ये 40-50 कोटी लोक तरी मरतील. कारण जगाला माहिती होतं की जे पुढारलेले 3-4 देश आहेत त्यांनी कोविडची लस तयार केली आहे. पण जुना अनुभव होता, जुन्या काळामध्ये महामारी आली तर भारताला 30-30 वर्षांनी लस मिळायची. त्यामुळे लोक म्हणायचे भारताला कोणी वाचवू शकत नाही. त्यांना माहिती नव्हतं या भारतामध्ये एक वाघ देशाचं नेतृत्व करतोय. अरे मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना रिसोर्सेस दिले, त्यांना सांगितलं पाहिजे ते रॉ मटेरियल देतो, आपल्याच देशामध्ये लस तयार करा. अमेरिकेला वाटलं, रशियाला वाटलं भारत आपल्याकडे येऊन भीक मागेल आणि मग भीकेत आम्ही काही लसी त्यांना देऊ. पण मोदीजींनी सांगितलं भीक मागणारा भारत नाही आहे, हा स्वयंस्फूर्तीनं उभा राहणारा भारत आहे. आणि आपल्या देशामध्ये लस तयार केली आणि आपल्या किती प्रत्येकाला 140 कोटी लोकांना 2 वेळा कोविडची लस दिली. बंधू भगिनींनो, आज आपण जिवंत आहोत कारण मोदीजींनी आपल्याला लस दिली, नाहीतर किड्या मुंग्यासारखे आपण देखील मेलो असतो.
मी तर असं म्हणेन, विकासाची कामं तर खूप झाली, पण यावेळचा मोदीजींना आशीर्वाद तर कोविड करता दिला पाहिजे, त्या लसी करता दिला पाहिजे. माझा तुमचा परिवार जिवंत आहे. मोदीजींच्या या कर्मण्यतेने, या ठिकाणी त्यांच्या पौरुषाने आज या ठिकाणी आपण सगळे लोक जिवंत आहोत, इलेक्शन लढत आहोत, सभेत उपस्थित आहोत. हे असं नेतृत्व, देवदुर्लभ नेतृत्व या भारताला मिळालंय. आणि मी तुम्हाला सांगतो, साधी निवडणूक नाही आहे, ग्रामपंचायतची नाही आहे, तालुक्याची निवडणूक नाही आहे, देशाचा नेता निवडायचा आहे. देशाचा नेता जर निवडायचा असेल तर तो ताकदवान पाहिजे, तो हिंमतवान पाहिजे. तुम्ही आठवा ते दिवस, या भारतामध्ये रोज बॉम्बस्फोट व्हायचे, आमचे प्रधानमंत्री अमेरिकेकडे जायचे, त्या ठिकाणी रडायचे आणि सांगायचे त्या पाकिस्तानला समजवा, पाकिस्तान रोज आगळीक करायचा, आमच्यात हिंमत नव्हती. मोदीजी आले, पाकिस्तानला वाटलं तोच भारत आहे. या भारतामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्यांनी बॉम्बस्फोट केला, पण ते मोदीजी होते, त्यांनी त्या ठिकाणी घुसून सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला आणि पाकिस्तान्यांचा खात्मा हा मोदीजींनी केला. मी तुम्हाला सवाल विचारतो, सांगा, 2019 नंतर या देशामध्ये बॉम्बस्फोट करण्याची कोणाची हिंमत झाली का? अरे कोणीतरी आलं का? त्या पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. अरे 370 कलम हटवला. लोक म्हणायचे, काँग्रेसवाले म्हणायचे, आमच्या सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी भाषण केलं होतं की या ठिकाणी खून की नदिया बहेगी. अरे खून की नदिया तर सोडा, कोणाच्या दगड मारण्याची हिंमत झाली नाही. आणि आज काश्मीरमध्ये तुम्ही आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकतो, याकरता ताकदवर नेतृत्व हवाय. आज भारताकडे वाकडी नजर करून कोणी पाहू शकत नाही बंधू भगिनींनो. आणि म्हणून काल परवा ज्यावेळी मी बघितलं पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा जाहीर केला, मी मनातल्या मनात म्हटलं 542 उमेदवारांमध्ये जे 10 उमेदवार त्या ठिकाणी उभे करतात ते जाहीरनामा कशाचा करतायत? त्यांच्या जाहीरनामाला अर्थ काय आहे? अरे जाहीरनामा या ठिकाणी मोदीजींचा आहे आणि मोदीजींच्या जाहीरनाम्यावर या ठिकाणी काम करणारे रणजित सिंग नाईक निंबाळकर आहे. मोदीजींच्या सरकारमधनं या ठिकाणी पैसा आणण्याची धमक असलेले रणजित सिंग नाईक निंबाळकर आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, येत्या 7 तारखेला कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की जसं वोट रणजित दादाला मिळतं तसं तुमचं वोट प्रधानमंत्री करण्याकरता थेट मोदीजींना मिळतं. यावेळेचे वोट, यावेळेचं मत हे भाजपाला नाही, यावेळेचं मत हे भाजपाकरता नाही, तर ते भारताकरता द्यायचं आहे. भारताला एक मजबूत प्रधानमंत्री देण्याकरता, भारत एक मजबूत देश देण्याकरता आपण कमळाचं बटन दाबून रणजित दादांना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद साहेब, आपला सर्वांचे मनापासून आभार. तसेच आपण 2 वाजल्यापासून अगदी रखरखत्या उन्हात थांबलात, आपण सभा शांत चित्ताने ऐकले. आपल्या.
निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि या निवडणुकीकरता विद्यमान खासदार विनायक राऊत साहेबांच्या नावाची घोषणा झाली त्या दिवसापासून या मतदारसंघामध्ये प्रचंड उत्साह तुम्हाला पाहायला मिळतोय. या लोकसभा मतदारसंघाला एक वेगळा वारसा आहे. या लोकसभा मतदारसंघाकरता आपण असाल, आपल्या आधीचे मतदार असतील, यांनी या मतदारसंघातून बॅरिस्टर नाथ पै साहेबांना निवडून दिलं होतं, मधु दंडवते साहेबांना निवडून दिलं होतं, सुरेश प्रभूंना निवडून दिलं होतं आणि आपण सर्वांनी 2014 साली, 2019 साली आपले सर्वांचे लाडके नेते विनायक राऊत साहेबांना निवडून दिलं होतं आणि म्हणून 2024च्या ह्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा राऊत साहेबांच्या रूपाने या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला हॅट्रिक करून निवडून द्यायचा आहे, हा संकल्प तुम्हाला आम्हाला निश्चितपणे सोडायचा आहे. संपूर्ण कोकणामध्ये पाहिलं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंशी एक वेगळं नातं आहे. आतापर्यंत ह्या कोकणाला शिवसेनेने भरून भरून दिलं आणि कोकणाने सुद्धा शिवसेनेला भरभरून दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने निश्चितपणे केंद्रामध्ये जे मोदी सरकार आहे, खरं म्हणजे भारत सरकार आहे, पण मोदी सरकार मोदी सरकार अशा तऱ्हेचा कल्लोल संपूर्ण जनतेपुढे मांडला जातो आणि मग सर्व पक्ष एकत्र आले, गठबंधन झालं आणि maharashtra मध्ये महाविकास आघाडी झाली आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही संपूर्ण घोडदौड पुढे चाललेली आहे. आपल्याला सर्वांना मिळालेले उमेदवार विनायक राऊत यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगण्याची काही आवश्यकता नाही आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे शिवसैनिक, त्यांच्या आशीर्वादाने मुंबईसारख्या महानगरामध्ये शाखा प्रमुख असेल, नगरसेवक, विभाग प्रमुख, विधानसभेचे आमदार, विधान परिषदचे आमदार, शिवसेना सचिव आणि ह्या कोकणामध्ये एकदा नाही दोनदा खासदार आपण लोकांनी बनवलं. असं हे व्यक्तिमत्व तुम्हाला या कोकणाला मिळालं. तुम्ही आम्ही निश्चित भाग्यवान या ठिकाणी आहोत. आणि म्हणून खासदार साहेबांना आपण गेली 10 वर्ष अनुभवतोय. लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल, संसदमध्ये देशाचे प्रश्न असतील, राज्याचे प्रश्न असतील, जिल्ह्याचे प्रश्न असतील किंवा स्थानिक अनेक प्रश्न असतील, त्या प्रश्नाच्या माध्यमातून एक आदर्श व्यक्तिमत्व कसं असावं ह्याची निश्चितपणे चुणूक त्यांनी त्या त्यावेळेला दाखवलेली आहे. आणि त्याच पद्धतीने संपूर्ण मतदारसंघामध्ये त्या गोव्याच्या हद्दीपासून चिपळूणच्या परशुराम घाटापर्यंत 6 विधानसभा मतदारसंघामध्ये 13 तालुक्यामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत, प्रत्येकाच्या माणसापर्यंत त्यांनी आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला विजय आमचा निश्चित आहे, वेगळं सांगण्याची मी आवश्यकता नाही आहे. 16 तारखेला आपण राऊत साहेबांचा उमेदवार अर्ज आपल्या उपस्थितीमध्ये सादर केला. भव्य दिव्य जल्लोषामध्ये तो अर्ज दाखल केल्यानंतर एक वेगळा झंझावात संपूर्ण ह्या मतदारसंघामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गाव, वाडी वस्तीत ते सुरू झालेला आहे. मी तुम्हाला अभिमानाने सांगेन, 16 एप्रिलला अर्ज दाखल करण्यापूर्वी खासदार साहेबांनी आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 110 सभा घेतल्या आणि 16 तारखेनंतर निवडणुकीच्या प्रचारात थांबेपर्यंत अजून जवळजवळ 100 सभा त्यांना घ्यायच्या आहे. म्हणजे संपूर्ण ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जवळजवळ 120 सभा करण्याचा त्यांनी संकल्प सोडलेला आहे. एवढा संपर्क हे निश्चितपणे तुम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचं रत्नागिरी नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. आणि तत्पूर्वी व्यासपीठावरती बसलेले सर्व मान्यवर मंडळींचे विचार तुमच्यापर्यंत पोचवायचे आहे. आणि म्हणून जास्त न बोलता आपल्याला आठवत असेल 2014 सालच्या निवडणुकीमध्ये विनायक राऊत साहेबांच्या त्या विजयामध्ये, त्या निवडणुकीच्या निकालामध्ये 1,51,000 मताधिक्य मिळालं होतं. 2019 सालच्या निवडणुकीमध्ये 1,75,000 मताधिक्य मिळालं होतं. आणि आता ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून 2024 सालच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या मदतीने जवळजवळ 2.5 लाखाच्या पुढे मताधिक्य मिळालंच पाहिजे हा संकल्प तुम्हाला आम्हाला सोडायचा आहे. आणि म्हणून याकरता या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके उमेदवार राऊत साहेबांचं इथं आगमन होत आहे आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी या मान्यवरांना आपले विचार मांडण्यासाठी निश्चितपणे हा माईक या ठिकाणी देत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्व मंडळ या ठिकाणी जल्लोषामध्ये आलेले आहात. जाता जाता एकच विनंती करेन आपल्याला की 7 मे रोजी निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपण सर्व मंडळींनी मतदानावर जाल त्यावेळेला मशीनवरती विनायक भाऊराव राऊत आणि समोर निशाणीवरती बटन दाबा आणि प्रचंड निवडून द्या अशी नम्रपणे विनंती करतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
काय करावं, माझे शौचालय रद्द करून टाकले. केंद्रातला मंत्री.
सगळ्यांनी या ठिकाणी माननीय विनायकजी राऊत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. त्याचबरोबर शिवसेनेचे नेते सन्माननीय भास्करराव जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करावं असं विनंती करतो. आणि यानंतर मी विनंती करतो आपचे सन्माननीय परेशजी साळवी यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. शिवसेनेची मशाल, शिवसेनेची मशाल, शिवसेनेची मशाल. शत्रूवर हल्ला कर, लढाईस हो तयार, देऊन शिवसेनेची मशाल. वारे हे पलटतील, भासे हे उलटतील, लढत रहा सैनिका खुशाल.
सुरुवात करू. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इंडिया अलायन्समधील सर्व पक्षांचे ज्येष्ठ नेते, सन्माननीय व्यासपीठ आणि हुकुमशाही विरुद्धच्या आजच्या या लढ्यामध्ये आपण सर्वजण हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोकशाहीचे सैनिक. सत्तेत आल्यानंतर काही दिवसातच फक्त भ्रष्टाचार केला म्हणून एका मंत्र्याला लात मारून बाहेर काढणाऱ्या आम आदमी पक्षाच्या सर्वेसर्वा अरविंदजी केजरीवाल यांना ज्या जुलूमशाही वृत्तीने, ज्या हुकुमशाही वृत्तीने आज कोणताही पुरावा नसताना तुरुंगात डांबून ठेवलंय, सत्तेत आल्यानंतर 2.5 वर्षामध्ये जो 5 वर्षासाठीचा जाहीरनामा जो दिलेला होता तो 2.5 वर्षामध्ये दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये ज्यांनी पूर्ण केला, त्या आम आदमी पक्षाच्या सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, संजय सिंग यांच्या विरोधात कोणताही पुरावा नसताना ज्या हुकुमशाही वृत्तीने डांबून ठेवलंय त्यांच्या विरोधातला हा लोकशाहीचा लढा आहे, हा संविधान वाचवण्यासाठीचा लढा आहे, हा ईडी विरुद्धचा लढा आहे, हा CBI विरुद्धचा लढा आहे. त्यांनी काय केलंय तर maharashtra मध्ये तुम्ही पाहिलं की त्यांनी सगळ्या नेत्यांची बेरीज केली आहे. पण ही सगळ्या पक्षांचे नेते एकत्र घेऊन नेत्यांची बेरीज करताना त्यांच्या मतांची मात्र वजाबाकी झाली आहे, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. आणि याच्यातून मी फार थोडं बोलताना एक सुवर्ण संधी तुम्हाला सांगतोय. मूळच्या शिवसेनेच्या आणि मूळच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी आज एक सुवर्ण संधी आपल्याकडे चालून आली आहे. काय आहे ही सुवर्ण संधी? तर गद्दारांचे जे कार्यकर्ते हातात कमळ घेऊन येतील ना, त्यांना अभिमानाने हातात धगधगती मशाल घेऊन तुम्ही सांगायचं आहे, फ्लावर नहीं फायर है मैं. आणि याच्यावरूनच एक चारोळी मला इथं मांडावीशी वाटते. अच्छे दिन येता येता हुकुमशाही आली, अच्छे दिन येता येता हुकुमशाही आली, आता पुन्हा लोकशाहीच्या पेटवा मशाली. सर्वात शेवटी मी आम आदमी पक्षातर्फे आणि ज्यांचा इंडिया अलायन्सचा एक महत्त्वाचा भाग केजरीवाल साहेब आहेत, अरविंदजी केजरीवाल साहेब आहेत, त्यांच्यातर्फे इथे जमलेल्या सर्वांना आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की मतदानाच्या दिवशी विनायक राऊत साहेबांना मशाल या त्यांच्या चिन्हावर बहुमताने विजयी करायचं आहे. 2.5 लाखापेक्षा जास्त मताने त्यांचा विजय आपल्याला निश्चित करायचा आहे. मशाल, मशाल, मशाल. धन्यवाद.
यानंतर मी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य सुरेश शेठ उर्फ बारके शेठ बने यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन पर मनोगत व्यक्त करावं.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे.
सन्मान्य
विशाल.
सन्माननीय भावी खासदार आणि माजी खासदार विनायकजी राऊत साहेब आणि आज आपल्या या मीटिंगसाठी आपले माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उपस्थित ही मीटिंग आहे.